नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता तेव्हा काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये दुःख असता किंवा संकट असता, म्हणूनच तुम्ही स्वामी सेवेत येता, बरोबर ना? अन्यथा तुम्ही स्वामी सेवेकडे कधीच वळले नसते. तुमच्यावर एखादं संकट येतं म्हणून तुम्हाला असं वाटतं की जर आपण स्वामींची सेवा केली, मी खूप जणांकडून ऐकलं की यांनी स्वामींची सेवा केली म्हणून याचं दुःख दूर झालं, म्हणून याचं आयुष्यामध्ये खूप चांगलं आहे, म्हणून मी पण स्वामी सेवा करून बघते, मग माझं पण दुःख गेलं तर, माझं पण संकट दूर झालं तर, म्हणून आपण स्वामी सेवेत येत असतो. आणि जर आपल्यावर दुःखच आले नाही, संकटच आले नाही, तर आपण कधीच भगवंताजवळ जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही एखादं निरीक्षण केलंय का आपल्या आयुष्याबद्दल? जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये खूप संकट असतात तेव्हा आपण देवाला खूप प्रार्थना करतो, देवाचा धावा करतो. पण जेव्हा आपल्यावर सुख असतं, आनंद असतो, समाधान असतं, तेव्हा आपल्याला देवाची आठवण येते का? खरोखर तुम्ही मनापासून एक स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा, आपण आनंदाच्या वेळी देवाला कधी आठवतो का हो जास्त, जेवढा आपण दुःखाच्या वेळी आठवतो? नाही आठवत. आनंदाच्या वेळी आपण देवाला तेवढं आठवतच नाही जेवढं आपण दुःखात देवाच्या धावा करतो. मग जर तुम्ही आनंदाच्या वेळीही जर देवाला म्हणजेच आपल्या स्वामी समर्थ महाराजांना तुम्ही कधीच दुःखात असू द्या सुखात असू द्या तुम्ही कधीच विसरू नका. तर आजचा संदेश हा तुम्हाला खरंच तुमच्या दुःखातून संकटातून बाहेर आणण्यासाठीच आहे. तुम्ही तो शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा पांडव आणि अर्जुनाचा विषाद योग झाला होता तेव्हा ते काय म्हणत होते? धृतराष्ट्र म्हणाले, हे संजया, धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या मुलांनी काय केले? संजय म्हणाले, त्यावेळी व्यूहरचना केलेले पांडवांचे सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ जाऊन असे म्हणाला, अहो आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपद पुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडुपुत्रांची प्रचंड सेना पहा. या सैन्यात मोठी मोठी धनुष्य घेतलेले भीम, अर्जुन यांसारखे शूरवर सात्यकी, विराट, महारथी द्रुपद आहेत. येथे धृष्टकेतू, चेकितान, बलवान काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ शैब्य यासारखे महान वीर शक्तिशाली योद्धे देखील आहेत. पराक्रमी युधामन्यू, शक्तिमान उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे 5 पुत्र हे सर्वच महारथी आहेत. हे ब्राह्मण श्रेष्ठ आपल्यातील जे महत्वाचे आहेत ते जाणून घ्या. आपल्या माहितीसाठी आपल्या सेनेचे जे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो. आपण द्रोणाचार्य, पितामह भीष्म, कर्ण, युद्धात विजयी होणारे कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण, तसेच सोमदत्ताचा मुलगा भूरिश्रवा.
इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत. ते सर्वजण निरनिराळ्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत. भीष्म पितामहांनी रक्षण केलेले आपले ते सैन्य सर्व दृष्टीने अजिंक्य आहे, तर भीमाने रक्षण केलेले यांचे हे सैन्य जिंकायला सोपे आहे. म्हणून सर्व व्यूहांचा प्रवेशद्वारात आपल्याला जागेवर राहून आपण सर्वांनीच निसंदेह भीष्म पितामहांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे. कौरवांतील वृद्ध महापराक्रमी पितामह भीष्मांनी त्या दुर्योधनाच्या अंतःकरणात आनंद निर्माण करीत मोठ्याने सिंहासारखी गर्जना करून शंख वाजविला. त्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदुंग, शिंगे इत्यादी रणवाद्ये एकदम वाजू लागली. त्यांचा तो आवाज प्रचंड झाला. यानंतर पांढरे घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि पांडवांनी ही दिव्य शंख वाजविले. श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा, अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्य करणाऱ्या भीमाने प्रौढ नावाचा मोठा शंख फुंकला. कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंत विजय नावाचा आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. श्रेष्ठ धनुष्य धारण करणारा काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न, राजा विराट, अजिंक्य सात्यकी, राजा द्रुपद, द्रौपदीचे पाचही पुत्र, महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी हे राजा सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजवले आणि त्या भयानक आवाजाने आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकीत कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपून टाकली. महाराज, त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या पांडवाने युद्धाच्या तयारीने उभे असलेल्या कौरवांना पाहून शस्त्रांचा वर्षाव होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून ऋषिकेश श्रीकृष्णांना असे म्हटले, हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी उभा करा, जेणेकरून मला येथे युद्ध इच्छेने असले आलेल्यांना बघता येईल. मला बघू दे या युद्धाच्या उद्योगात कोणाकोणाशी लढावे लागणार आहे, तोवर रथ उभा करा. सुदृष्ट बुद्धी दुर्योधनाचे युद्धात हित करू इच्छिणारे जे जे आहे, जे जे राजे या सैन्यात आले आहेत त्या योद्ध्यांना मी पाहतो. संजय म्हणाले, धृतराष्ट्र महाराज, अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो उत्तम रथ उभा केला. भीष्म, द्रोणाचार्य व इतर सर्व राजांच्या समोर श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्था, युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा. त्यानंतर पार्थाने त्या दोन्ही सैन्यांमध्ये असलेल्या काका, आजे पणजे, गुरुमामा, भाऊ, मुलगे, नातू, मित्र, सासरे आणि हितचिंतक यांनाच पाहिले.
तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून अत्यंत करुणेने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उपस्थित असणाऱ्या या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत. तोंडाला कोरड पडली आहे, शरीराला कंप सुटला आहे, अंगावर रोमांच उभे राहत आहेत, हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, अंगाचा दाह होत आहे, तसेच माझे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे, त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही. हे केशवा, मला विपरीत चिन्हे दिसत आहेत. युद्धात आप्तांना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही. हे कृष्णा, मला तर विजयाची इच्छा नाही, राज्याची नाही की सुखांचीही नाही. हे गोविंदा, आम्हाला असे राज्य काय करायचे? अशा भोगांनी आणि जगण्याने तरी काय लाभ होणार आहे? आम्हाला ज्यांच्यासाठी राज्य, भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत. गुरुजन, काका, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे, त्याचप्रमाणे इतर आप्त आहेत. हे मधुसूदना, हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू शकत नाही. मग या पृथ्वीची काय कथा? हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? या आततायांनी मारून आम्हाला पापच लागणार. म्हणूनच हे माधवा, आपल्या बांधवांना, धृतराष्ट्रपुत्रांना आम्ही मारणे योग्य नाही, कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार? जरी लोभामुळे बुद्धी भ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्राशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू नये? कुळाचा नाश का झाला? कुळाचा नाश झाला असता परंपरागत कुळधर्म नाहीसे होतात. कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते. हे कृष्णा, पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वार्णेया स्त्रिया बिघडल्या असता वर्णसंकर उत्पन्न होतो. वर्णसंकर हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकालाच नेतो, कारण श्राद्ध, जलतर्पण इत्यादींना मुकलेले यांचे पितर अधोगतीला जातात. या वर्णसंकर करणाऱ्या दोषांमुळे परंपरागत जातीधर्म व कुळधर्म उद्ध्वस्त होतात. हे जनार्दना, ज्यांचा कुळधर्म नाहीसा झाला आहे अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागते असे आम्ही ऐकत आलो आहोत. अरे रे, किती खेदाची गोष्ट आहे. आम्ही बुद्धिमान असूनही राज्य आणि सुख यांच्या लोभाने स्वजनांना ठार मारायला तयार झालो. हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झाले बरे. जरी शस्त्ररहित व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेल्या धृतराष्ट्रपुत्रांनी रणात ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल. संजय म्हणाले, रणांगणावर दुःखाने मन उद्विग्न झालेला अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य टाकून देऊन रथाच्या मागील भागात बसला. तर बघा, हा हा संदेश खरंच युद्धाच्या काळात आपण कसं राहिलं पाहिजे किंवा आपण जेव्हा संकटात असतो, जेव्हा आपण पापकर्मात, वाईट पापकर्मात अडकलेलो असतो, तेव्हा आपण यातून कसं बाहेर पडायचं किंवा कोणते आपण चांगले कर्म करायचे याच्यासाठी हा खूप मोठा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. स्वामी महाराज नेहमी म्हणतात, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही कधीच कधीच परमेश्वराला जाणं कधी जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हाच तुम्हाला परमेश्वराची आठवण होते आणि जेव्हा तुम्ही आनंदी असता, सुखात असता, तेव्हा तुम्हाला कधीच परमेश्वराची आठवण येत नाही. तुम्ही दुःखात असू द्या, सुखात असू द्या, तुम्ही नेहमी परमेश्वराला स्मरित राहा, स्मरण करत राहा आणि सगळ्यात म्हणजे स्वामी सेवा करत राहा. तर हा संदेश तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच जर नवनवीन संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल हा शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करायला सांगा आणि तुम्हीही जास्तीत जास्त स्वामी सेवा करायला सुरुवात करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Shri Swami Samarth.